हॅलो नमस्कार सासूबाई सुनमय रेसिपीज मध्ये तुमचं स्वागत आज मी तुम्हाला भोपळ्याच्या पानांची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे तरी भोपळ्याची पानं अशी गावाकडे मिळते बघायला म्हणजे मोठा भोपळा असा होतो एवढा एवढा लाल भोपळा असतोय बघा तो, यवड़ा तो, यवड़ा तो, यवड़ा तो याच्या घार्या पण करतात खारगे इकडे म्हणतात तर त्या पानांची ही पाना भाजी तो वेल असतो त्या वेलाला पाना येतात ही पाना अशी आणायची उडून आणि त्याचं हे असं सोलून काढायचं आता हे एवढी छान अशी भाजी होती अशी बघायची कुठं आळ्यावेळे ह्याचं हे वरचं असं सोलून काढायचं पण ही पुढची पुढची पानाशी अशी घ्यायची असतात पुढच्या वेलाची म्हणजे टोकाची शेंड्याची पाठची पानं घ्यायची नाही जुनं पानं असते त्या तर आता हे असं सोलून घ्यायचं आहे हा डेट असतो त्या डेटाला डेटा काढून थोडेस असं तोडायचं आणि हे असं सोलून घ्यायचं हे असं दोर सगळं निघतंय ते काढलं म्हणजे भाजी अशी चांगली असं मऊ छान अशी शिजून होती आणि खायला पण भाजी अप्रतिमाशी लागते छान आता असं सोलून घ्यायचं आहे सर्व आता भाजी सोलून घेतली आहे आता चिरून घ्यायचे अशी बारीक कशी चिरायची झेट पण त्यातच घालायची चिरून अशी पुढची कोळीकोळी पाना अशी भाजी छान होती कोळ्या कोळ्या पानांची पण ही भाजी पावसाळ्यालाच येते जून महिन्यात राहते की गणपतीला खायला येते पण ह्या वर्षी जरा लवकरच सांडी भाजी आता बारीक चिरून घेतलेली तर धुवून घ्यायचे स्वच्छ अशी स्वच्छ घ्यायची आता फुगी करायची तेल घालायचं आहे म्हणजे क्वांटिटीप्रमाणे घालायचं आहे तेल गरम झालं की आहे मिरच्या मोठ्या करून घ्यायचं आहे मिर काढून टाकायला आता का यामध्ये भाजी टाकायची आहे आता चुसार मी टाकायचं आहे मिक्स करून घ्यायचे मी अशी जरी करून खाली काय घालायच्या आधी तरी पण अशी छान लागली भाजी घे आम्हाला तर भोकळ्याची भाजी म्हणजे सगळ्यांना आवडते भाजीशी एवढं पाणी टाकायचं त्यामध्ये आता आणि आता त्यामध्ये डाळ घालायची थोडीशी तुम्हाला जर पाहिजे असली तर डाळ घालायची नाही तर नुसता शेकजाण्याचा कुठ घालून जर केला तरी चालते मुगाची डाळ थोडीशी तांदळाची कन्नी घेतली मला पाहिजे असली तर घालायची डाळली पण पण ती कन्नी घाटली की तांदळाची अशी छान अशी शिजून होती दोन्ही मिळून धुऊन असं घालायचं आता मिक्स करायचं आहे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये शेंगदाण्याचा पूड जर तुम्हाला आवडत असेल तर कूट घालायचा आहे पण तो कच्च्या शेंगदाण्याचा भाजरलेला शेंगदाणा नाही आहेत असं मोठं मोठं शेंगदाणा असं कुटायचं मिक्सरच्या भांड्यात हे असं भाकरीच्या तुकड्याबरोबर असं खायला असं छान लागतं हे पण कच्चं घालायचं भाजरीला काटलं की नाही छान लागत कच्चा कुट कधी मी भाजीत घालायचं पण ह्याला हलवायचं नाही आता त्याला पाणी आधीच घालून घ्यायचं मीठ आधीच घालून घ्यायचं सगळं आधी घालून मिक्स करून आता हा कूट घातल्यानंतर ह्याला हलवायचं नाही आहे कारण का कच्च्या शेग जर कच्चे शेंगदाणे म्हणजे बिना बाजायची आधी केलेला कूट आहे हा त्यामुळे ह्याला हलवायचं नाही आता ह्याला मोठा गॅस करून ह्याला एक उकळी आणायची म्हणजे झाकण ठेवायचं आणि उकळी आणायची आणि थोडंसं पाणी कमी झालं की मग बारीक गॅस करायचं बारीक गॅसवर शिजवून घ्यायची दहा मिनटं झालेली आता बारीक गॅस करून ठेवायला भाजी शिजली तर भाजी ना आता भाजी शिजतच झालेली आहे अजून लिहिलं नव्हतं शेंगदाण्याचं पूड गाठलेला आता मिक्स करायचं आहे कारण लगेच जर शेंगदाण्याचा कच्च्या शेंगदाण्याचं पूड टाकून जर लिहिलं तर उद्रट वास येतोय आणि आता आता जर हल शेंगदाणा शिजल्यावर तर भाजी एवढी छान लागते का नाही तुम्ही दोन दोनच भाकरी खाणार ह्या भाजी बरोबर त्यामुळे तुम्हाला जर कुठेही भाजी भेटली तर खावा आता थोडं हे पाणी जास्त झालं असेल तुम्हाला जर वाटलं असेल म्हणजे पाणी नको असेल तर ते पाणी आटवून घ्यायचं मोठा गॅस करून एक दोन मिनिटासाठी भाजी शिजलेली आहे असा मोठा मोठा असा छान लागतो तुम्ही अख्खं जरी घातलं तरी पण चालते आता गॅस बंद करायचा भाजी आता शिजलेली आहे बाकरीवर भाजी खायला तयार आहे आपण गॅस बंद करायचा आहे गरम गरम भाकरी आणि भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे या खाण्यासाठी अशी अशी छान झालेली आहे बघा आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तोपर्यंत मस्त का स्वस्थ राहा पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद